रामकृष्ण हरी माऊली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आपण आता उपस्थित आहोत आणि आपल्या सोबत एक 95 वर्षाच्या आजीबाई उपस्थित आहे. आजी, काय सांगाल, पांडुरंगाचं दर्शन आता झालेलं आहे.
पांडुरंगा दर्शन झालं का?
आता काय इच्छा आहे, पुढच्या वर्षी वारी करणं होईल?
काही नाही, आता इच्छा नाही, काही नाही, आता काही यायचं नाही. पांडुरंगाचं करता दर्शन आहे. हो, एवढी आशा होती,
आईची इच्छा होती कशी आहे, शेवटचं दर्शन करायचं बस, मला येणं होतं
एवढी आशा इच्छा होती माझी दर्शनाला येणं. माझा एक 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 वर्ष हे दर्शन घडायला पाहिजे मला सरत मग जाय.
आता पुढच्या वर्षी वारी करणं होईल का?
नाही वा, नाही वा, पाहिले तू
नाही. आता शेवटचं काय, पांडुरंगाची दर्शन झालं?
पांडुरंगाचं दर्शन झालं, गंध झालं.
का काय तुम्ही सारखं आजी सोबत असता, तर मग काय सांगाल आजीचं, म्हणजे एवढ्या वर्षापासून जी पांडुरंगाचं दर्शन घ्यायची इच्छा होती त्याबद्दल?
जी. कसं आहे मॅम, हे पांडुरंगा म्हटल्यानंतर अवघ्या आपल्या पूर्ण महाराष्ट्राचं एक कुलदैवत आहे असं म्हणायला हरकत नाही. किती थकून येऊ द्या, कसं आहे आज तो वारेकरी असतो, किती थकला ना तो मंदिरामध्ये आल्यानंतर त्याचा सगळा थकवा वगैरे दूर होतो आणि एक मनामध्ये एक त्याच्या शरीरामध्ये एक नव्या ऊर्जेचा संचार होतो. असं हे दैवत आहे मॅम
पण आता आजीचं वय 95 वर्ष आहे, 95 वर्षी सुद्धा आजी दर्शनाला आलेले आहेत.
जी. त्यांचं आता मिनिमम मला नेमकं आठवत नाही, परंतु माझ्या याच्याप्रमाणे अनुभवाप्रमाणे 40 ते 45 वाऱ्या झाल्या त्यांच्या. हो, हा, पायीच पायीच जात होते.
पायी वारे केले.
पायी 40 ते 45 वाऱ्या केल्या तुम्ही.
हो हो,
काय सांगाल वारीचा अनुभव? इतक्या पायी वाऱ्या करणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. म्हणजे वयाचे 45 वर्ष तुम्ही
4-4 महिने चतुर्मासाला राहिले मी माऊलीच्या माठात. 4-4 महिने चतुर्मास,
चतुर्मास करत होते कंटिन्यू, इथं राहून 4 महिने राहायचे.
4 महिने.
4 महिने.
होय.
आता इतका अनुभव आहे आजी तुम्हाला, आम्ही तुम्हाला कायच विचारणार, आता तुम्हीच सांगा, तुम्हीच काहीतरी मार्गदर्शन करा
तर आजीचं म्हणणं असं आहे का प्रत्येकाने जो
तरुणांना. आजी एकच सांगा, तरुण
प्रत्येकाने चांगलं नांदवून चांगलं राहावं, लबाड बोलू नये, काय नाही. भगवान पांडुरंगा, मी हेच माझं सांगणं, दुसरं काय नको.
आजीबाईंनी 40-45 वर्ष पांडुरंगाची वारी केलेली आहे. 4-4 महिन्याचा चातुर्मास त्यांनी इथे येऊन केलेला आहे. त्यामुळे आता मी त्यांना काय विचारणार, त्यांचंच मार्गदर्शन मी घेतलेलं आहे की चांगलं राहा, चांगलं बोला, लबाडपणा करू नका. सुदर्शनच्या आजी सगळ्या टीम कडून मी तुम्हाला शुभेच्छा देते.
देवाचं दर्शन करा, देवाला बांधा, देवाचं नाव घ्या. उठल्या संध्याकाळी लिहो, सकाळीच लिहो, पहाटे लिहो, 4 वाजता लिहो.
कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियंका लाटे, Sudarshan Marathi, पंढरपूर.